चारी बाजूला समुद्र खारट आणि हे पाणी इथे गोड आहे. या विहिरीतलं तटबंदीमध्ये हे असं काहीतरी बनवलेलं आहे. आता त्यात इथे थोडीशी ती तटबंदी ढासळली. ब्रिटिश आणि पोर्तुगीज मिळून 6000 कुमक या दुर्गावरती हल्ला करण्यासाठी पाठवलेली. नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लास्ट ब्लॉग पाहिलं नसेल तर लास्ट ब्लॉग पहा. आता तर काजलसुद्धा आज आपल्यासोबत आहे, <laughs> लास्ट ब्लॉगमध्ये पण होती. इथेपर्यंत आपण कसं पोचलो त्याचा ब्लॉग मी मागे बनवलेला आहे, तो नक्की पहा आणि त्यानंतर मग हा ब्लॉग पहा. आता काजल पण आपल्यासोबत आहे आणि पहिल्यांदा काजल अशी बोटीतून कुठेतरी गडावरती चालली आहे, दुर्गावरती. आणि याच्या आधी 6-7 वर्षापूर्वी मी इथं कुलाब्यावरती येऊन गेलेलो आहे. तर आता पुन्हा एकदा या ब्लॉग बनवण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी पुन्हा एकदा आपण जाऊया गडावर. सो आता आपल्याला जायचं आहे या बोटीतून कुलाबा दुर्गावर. तर आता आपण येऊन पोचलेलो आहोत प्रवेशद्वाराजवळ आणि जर तुम्ही बोटीने येताय तर तुम्हाला शूज काढावे लागतात. आता मी परत शूज घालतोय आणि आता हे पूर्ण रेती तशीच माझ्या शूजसोबत जाणार आहे. तर आता आपण या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचलेलो आहोत आणि इथे आतमध्ये थोडासा असा मोकळा परिसर आहे. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर डाव्या बाजूला हे भवानी मातेचं मंदिर आहे. समोर ही मस्त अशी दीपमाळ आणि इथून वरती जाऊन आपण बुरुजावरती जाऊ शकतो वरच्या. सो आता मंदिरात जाऊया आणि मग वरती बुरुजावर जाऊया. भवानी माता मंदिराच्या इथून या पायऱ्यांनी वरती आल्यानंतर हा आहे इथला बुरुज. इथे काही तोफा ठेवलेल्या आहेत आणि हा बुरुजाचं प्रामुख्याने काम हे जे प्रवेशद्वार आहे किंवा समोरचा परिसर यावरती लक्ष ठेवण्याचं.
हा बुरुज आणि हा बुरुज हा इंटरकनेक्टेड आहे या मार्गाने. आणि आपण आता एक तटबंदीवरनं फेरी मारून मग पुन्हा इथून खालच्या रस्त्याने येऊया. या तटबंदीवरून चालत आल्यानंतर इथे या दोन तोफा आहेत आणि या तोफा ईस्ट इंडिया कंपनीच्या आहेत, म्हणजे या इंग्रजांच्या तोफा आहेत. ही एवढी लांब लचक तोफ समुद्राच्या दिशेने, म्हणजे विचार करा की ह्याचे जे गोळे आहेत हे किती जोरामध्ये बरसत असतील समोरच्या शत्रू सैन्यावरती. कसं वाटतं काजल?
हा, छान आहे.
वा, सदाफुली,
ऊन खूप आहे पण. <laughs> ऊन खूप आहे.
डिसेंबरचा महिना आहे. तर आता आपण ही पहिली तटबंदीची पूर्ण एक फेरी करूया आणि मग खाली झाडांमधून आपण एक्झिट करूया. या दुर्गाचं एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे ही जी तटबंदी आहे, या तटबंदीच्या मध्ये बघू शकता समोर, ही तटबंदीच्या मधले ज्या चिऱ्या आहेत या पूर्णपणे मोकळ्या आहेत, यामध्ये काही भरलं नाही, म्हणजे एकावर एक रचून ही अशी तटबंदी बनवलेली आहे. याच्या मागचं प्रमुख कारण म्हणजे समुद्राच्या पाण्याचा जो लाटांचा जो मारा आहे तो मारा त्या जे खाच आहेत त्या खाचांमधून निघून जातो. त्यामुळे जो मधला जो चुन्याने भरलेला जो भाग असतो हा तो वाहून जायची शक्यता असते आणि त्याच्यासोबत हे दगडसुद्धा. त्यामुळे वर्षोनुवर्ष म्हणजे शेकडो वर्षांपासून हा दुर्ग असाच्या असाच उभा आहे. म्हणजे विचार करा की स्थापत्यकलेचं, मराठा स्थापत्यकलेचं किती वैशिष्ट्य आहे.
हा.
तू ऑब्झर्व केलं होतंस?
नाही, ऑब्झर्व नव्हतं केलं. नवीन समजलं काहीतरी.
या दुर्गाचा प्रामुख्याने वापर म्हणजे या समुद्रातून जी ब्रिटिश जहाजं जे मराठ्यांचे दस्त मानायचे नाहीत त्यांना लुटण्यासाठी किंवा त्यांना जेरबंद करण्यासाठी या आरमार केंद्राचा वापर प्रामुख्याने मराठ्यांच्या काळामध्ये व्हायचा. 1722 साली ब्रिटिश आणि पोर्तुगीज यांनी मिळून या दुर्गावरती म्हणजे जे मराठ्यांचं प्रमुख जे आरमार केंद्र आहे यावरती हल्ला केला. त्यावेळेला Kanohji angre जे या आपल्या इंडियन नेव्हीचे किंवा Chatrapati shivaji maharaj आंच्या नौदलाचे प्रमुख यांनी थोरले बाजीराव पेशवे यांच्याकडे मदत मागितली. ब्रिटिश आणि पोर्तुगीज मिळून 6000 कुमक या दुर्गावरती हल्ला करण्यासाठी पाठवलेली, पण थोरले बाजीराव पेशव्यांनी 2500ची कुमक दिली आणि कान्होजी आंग्रेंनी हा गड अबाधितच ठेवला किंवा अजिंक्यच ठेवला.
1698मध्ये जंजिऱ्याचा जो सिद्धी आहे त्याने या दुर्गावर, कुलाबा दुर्गावरती हल्ला केला, पण मराठ्यांनी तो परतवून लावला आणि त्याचं एक इथे पुढे थळचा किल्ला किंवा आता काहीतरी त्याचं नाव खूप लढा गड आहे, सो त्या गडावरती जाऊन त्यांचा हल्ला परतवला आणि सिद्धीला परत पाठवून दिला. तर असा काहीसा या कुलाबा किल्ल्याचा इतिहास आहे. तर आता आपण तटबंदीवरून गडाची अर्धी फेरी पूर्ण केलेली आहे. आता पुढे जाऊया आणि बाकीचे स्पॉट किंवा बाकीचे जे बुरुज आणि मंदिर आहेत ते पाहूयात. मगाशी जसं मी बोललो की या तटबंदीमध्ये या भेगा भरल्या नाही आहेत, या अशाच ओपन आहेत. बघू शकता या पाण्याचा मारा शेकडो वर्षांपासून या दुर्गावरती, या कुलाबा किल्ल्यावरती होतोय. आता त्यात इथे थोडीशी ती तटबंदी ढासळली. आता पूर्ण तटबंदीची फेरी केल्यानंतर या मागच्या बुरुजावरून आपण आता खाली जाऊया आणि या इथे हा प्रवेशद्वार आहे, जो मागचा प्रवेशद्वार आहे तो आता आपण पाहूया. तर आता आपण खाली प्रवेशद्वाराच्या दिशेने चाललोय आणि या तटबंदीमध्ये हे असं काहीतरी बनवलेलं आहे. माझ्या मते या इथून खाली शत्रू सैन्यावरती लक्ष ठेवण्यासाठी हा खाचा आहे. प्रवेशद्वारातून पुढे आल्यानंतर इथे काही असे वाड्याचे अवशेष आहेत आणि समोर हे असं मंदिर आहे. आता आपण मंदिरात जाऊया. या इथे हे आहे गणेशाचं मंदिर आणि इथे ही महादेवांची पिंड आणि या गणपती मंदिराच्या पलीकडे हनुमान मंदिर आहे. या मंदिराच्या बाजूला सुद्धा हे असे काही वाड्याचे अवशेष आहेत आणि या बाजूला हे सुद्धा काही असे वाड्याचे अवशेष आहेत आणि इकडे खाली हे तलाव आहे आणि या तलावातलं पाणी बोलतात अजून हे गोड आहे.
तलाव, या तलावाच्या मागे आलं की ही अशी वाट जाते या समोरच्या वाड्याजवळ. या वाड्याच्या आधी इथून या पायऱ्या जातात खाली, आपण खाली जाऊया. हे बघू शकता, हे आहे पाणी. इथे डाव्या बाजूला वरती जो तलाव होता हे बहुतेक त्याचंच पाणी असणार आहे. वा, आता अंधारामध्ये काय क्लिअर दिसत नाहीये, पण ही अशी कमान आहे आणि हे खाली पाणी आहे. ही एक विहीर आहे आणि इथे बघू शकता ही अशी दिवाबत्तीची सोय केलेली आहे इथे, जेणेकरून रात्रीच्या वेळेला पाण्यासाठी आलो तर अंधार नसावा. इथे चारी बाजूला समुद्र खारट आणि हे पाणी इथे गोड आहे या विहिरीतलं. आता पुढे अजून एक विहीर आहे, आपण तिकडे जाऊया. हे सुद्धा काही वाड्याचे अवशेष आहेत या इथे. हे जे अवशेष आहेत, हा होता Kanohji angre चा वाडा आणि ज्या वेळेला या गडावरती आग लागली त्यावेळेला हा वाडा पण जळून नष्ट झाला. तर मस्तपैकी असे भन्नाट ड्रोन शॉट घेतले आणि आता वेळ झालेली आहे तुमच्या सर्वांचा निरोप घेण्याची. लवकरच भेटूया. काजल, कसं वाटलं?
छान होतं, पण खूप ऊन आहे आज.
डिसेंबर महिन्यामध्ये आले पण हे थोडं ऊन असणारच, कारण की थोडं आउटसाईड आहे ना. तर लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.